हे तांब्याचे मडके कलरमध्ये तांब्याचे, म्हणजे जसे पाहिजे तसे आहेत.
हा, हे सगळे कुकिंगसाठी तांब्याची भांडी आहेत आणि हे आपण घरी पण यूज करू शकतो.
तांब्याचे आणि आतून कलई केलेले.
मित्रांनो हे बघा, हे भांडं जेवणाचं, हे आतमधून सगळं असं कलई केलेलं आहे आणि वरती असं झाकण सुद्धा आहे.
याला बी झाकण आहे,
हे तुम्ही जेवणासाठी वगैरे पण वापरू शकता. हंडी आहे, त्याच्यामध्ये आपण बिर्याणी वगैरे सगळं बनवू शकतो, काही भाजी वगैरे सुद्धा बनवू शकतो.
सगळंच करू शकतो. काही
तुमच्याकडे पाणी पिण्यासाठी अशी तांब्याची ग्लास पण आहेत, बघा किती मस्त आहे. ही आता गरमीच्या वेळेला ही खूप युजफुल आहे. ती तांब्याचे हंडे आहेत, तसेच कळशी पण आहे, जे आपण कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण मस्त आहेत लग्न कार्याला. पितळेची सुद्धा तुम्हाला पूजेला जी भांडी लागतात ती तुम्हाला इथे मिळतील. प्रकारचे असे जेवणासाठी जे वापरतो आपण जे कुकर आहेत ते सुद्धा यांच्याकडे तुम्हाला मिळतील.
तर त्याच्यात 15%पासून 20%पर्यंत डिस्काउंट आहे. प्रेस्टीज वगैरे घेतले तर 25%, 30%, मार्लेक्स आहे 30%, म्हणजे सगळ्यांचे वेगवेगळे त्याच्या MRP असते, त्याच्यावर ते डिस्काउंट असतं. मध्ये तर तुम्हाला कुठला हवं आहे त्याच्यावर असतं. ॲल्युमिनियम ब्लॅक पाहिजे, स्टीलचं पाहिजे, सगळेच आहेत आमच्याकडे.
वेगवेगळ्या प्रकारचे असे डबे बघायला मिळतील, छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत असे डिझाईनवाले डबे पण आहेत त्यांच्याकडे. हे बघा, बघायला मिळेल इथे वेगवेगळ्या प्रकारची स्टीलची अशी ग्लास आहेत, हे बघा. तसेच तांब्या वगैरे पण आहेत, जेवणाचे असे डबे पण आहेत, असे वेगवेगळे अशा कढई आहेत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो आज आपण आलेलो आहे काळबादेवी इथे. इथे आज आपण बघणार आहोत स्टीलची तसेच तांब्याची भांडी होलसेल रेटने कुठे मिळतात ती. इथे तुम्हाला खूप स्वस्त दरात किलोच्या भावाने इथे तांब्याची तसेच स्टीलची भांडी मिळतात आणि ही भांडी आपल्याला गृहोपयोगीसाठी खूप उपयोगी असतात. तर चला बघूया कुठल्या दुकानामध्ये तुम्हाला ही स्वस्तामध्ये भांडी मिळतात ती. जर या शॉप जवळ तुम्हाला जर यायचं असेल तर इथलं जवळचं सेंट्रल रेल्वेचं स्टेशन आहे मस्जिद बंदर. इथे 15 ते 20 मिनिटात तुम्ही काळबादेवी मंदिराजवळ यायचं आहे, तिथेच हे शॉप आहे. तर तुम्ही ह्या शॉपला जरूर व्हिजिट करा. तर चला बघूया मग आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची भांडी मिळतात ती. बघायला मिळेल. ह्या शॉपचं नाव आहे शगुन स्टील म्हणून. हे होलसेलर आहेत, स्टेनलेस स्टील तसेच तांब्याचे होलसेलर आहेत. ह्यांच्याकडे तुम्हाला खूप स्वस्त दरात भांडी मिळतील. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या प्रकारची भांडी मिळतात ती. सर, तुमचं नाव काय आहे आणि किती वर्षापासून हा व्यवसाय करताय तुम्ही?
नमस्कार, बोला. वसंत वोरा. 30 वर्ष झाले, वडिलांपासून दुकान आहे.
30 वर्षापासून व्यवसाय करताय. कुठल्या कुठल्या प्रकारची भांडी मिळतात?
स्टील, ॲल्युमिनियम, तांबा, पितळ, कासं सगळंच आहे.
सगळं होलसेल रेटने मिळते.
स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे.
तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे.
पालघरला फॅक्टरी आहे.
तर मला दाखवू शकता का कुठल्या कुठल्या प्रकारची भांडी मिळतात ती?
आहेत नाही का सगळे लावलेलेच आहेत शॉकेसमध्ये वगैरे सगळे. हे तांब्याचे मडके कलरमध्ये तांब्याचे, म्हणजे जसे पाहिजे तसे आहेत.
हा, हे सगळे तांब्याचे मडके आहेत.
हां, 5 लिटरपासून 20 लिटरपर्यंत आहे.
हे आता मित्रांनो गरमी पण सुरू झालेली आहे, तर आपण हे तांब्याच्या मडक्यामध्ये आपल्याला तर माहिती आहे तांब्यामधून पाणी प्यायला तर ते आपल्याला खूप गुणकारी असते, चांगलं असते.
हां, सगळ्यात चांगलं.
तर हे बघा यांच्याकडे वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये असे मस्त मस्त असे तांब्याचे मडके आहेत. काय प्राइस आहे यांची?
1500, 2200, 2000 सगळ्यांचं म्हणजे वेगवेगळे साईजच्या हिशोबाने आहेत सगळे.
मित्रांनो, हे ते तांब्याचे जे मडके आहेत हे तुम्हाला 1300 रुपयापासून ह्यांच्याकडे रेंज चालू आहे, ती 3000 पर्यंत तुम्हाला मिळतील. आणि हे 3 लिटरपासून तुम्हाला 15 लिटरपर्यंत तुम्हाला ह्या टाईपमध्ये तुम्हाला असे मडकी मिळतील. बघा किती मस्त आणि डिझायनिंग पण बघा किती मस्त आहे.
कलर डिझाईन सगळं मिळतं वेगवेगळे. या सगळ्या हॉटेलच्या वस्तू आहेत कुकिंगसाठी, सर्विंगचे आहेत भांडी आणि कढई. हे चहाची किटली आहे
हे हॉटेलसाठी वापरतात आपण. ही भांडी तुम्ही हॉटेलसाठी वगैरे वापरू शकता सर्विंग करण्यासाठी.
सर्विंग फक्त. झाकणासकट आहे. याला काचेचं झाकण आहे.
यांना काचेची झाकणं आहेत. हे पण बघा, हे सगळे कुकिंगसाठी तांब्याची भांडी आहेत आणि हे आपण घरी पण यूज करू शकतो जेवणासाठी वगैरे.
हे सगळे कुकिंगचे आहेत, तांब्याचे आहेत आणि आतून कलई केलेले आहेत. हा, करू शकतो.
बघा इथे मस्त मस्त भांडी आहे
भाजी वगैरे, बिर्याणी वगैरे, पुलाव सगळंच करू शकतो.
सगळी. हे आपण
हे आणि हे सगळं, हे सगळ्या कुकिंगचेच आहे.
हे सुद्धा कुकिंगचे आहेत.
हा,
हे बघा, हे पण सगळी कुकिंगची भांडी आहेत. बघा
आतून कलई केलेले आहे त्याला. हे त्याशिवाय आपण करू शकतो.
मित्रांनो, हे बघा, हे भांड जेवणाचं, हे आतमधून सगळं असं कलई केलेलं आहे आणि वरती असं झाकण सुद्धा आहे.
याला हे झाकण आहे.
हे तुम्ही जेवणासाठी वगैरे पण वापरू शकता. काय प्राइस आहे याची?
हे तुम्हाला पडेल 1750
1750 रुपयाला तुम्हाला हा पीस मिळेल. हा सिंगल पीस आहे ना?
सिंगल.
सिंगल पीस 1750 रुपयाला मिळेल.
म्हणजे त्याच्या साईजेस आहेत सगळ्या,
आणि तुम्ही हे भांडं पण बघाल, हेवी आहे एकदम, जे आपण घरगुती वापरासाठी मस्त आहे.
जड आहेत सगळे. 500-600 पर्यंत आहे.
तुम्हाला ही जी भांडी आहेत ती 200 रुपयापासून 550 रुपयापर्यंत यांच्याकडे रेंज आहे भांड्यांची, जे तुम्ही कुकिंगसाठी वगैरे वापरू शकता.
सर्विंगचे अंडे सगळे सर्विंगचे.
आणि ही भांडी कशी आहे?
हे आपलं हे तांब्या आहे हा पितळेचा.
हा पितळेचा तांब्या कसा आहे? काय प्राइस आहे याची पितळेच्या तांब्याची?
कुठला? हे 850,
850 रुपयाला. आणि ही भांडी कशी आहे? याची काय रेंज आहे?
हे 650, 950, 1200 पर्यंत.
मित्रांनो, जर तुम्हाला कुकिंगसाठी जर तुम्ही घेतली ही भांडी तर ह्यांच्याकडे 500 रुपयापासून स्टार्ट आहेत तांब्याची भांडी. आणि जर तुम्ही सर्व्हिससाठी जे वापरतात हॉटेलमध्ये वगैरे जेवण वगैरे वाढण्यासाठी, ती 200 रुपयापासून यांच्याकडे तुम्हाला मिळेल.
ते 200 पासून आहे.
बघा किती प्रकारची वेगवेगळी अशी भांडी आहे त्यांच्याकडे तांब्याची, तेही होलसेल रेटमध्ये.
आता 3 स्टील मिक्स आहे याच्यात, म्हणजे दोन्ही साईडला स्टील, वर खालते स्टील आणि मध्ये अल्युमिनियम आहे.
हां,
त्याच्याने जळत नाही, करपत नाही आणि गॅस एकदम कमी लागतो. आणि सगळ्यात मेन म्हणजे तेल एकदम कमी लागतं तुम्हाला. नॉर्मल तेल लागेल एकदम आणि लगेच गरम होईल ते आणि अजिबात चिटकणार नाही, करपणार नाही, काहीच नाही. आणि प्लस लाईफ टाईम गॅरंटी आहे त्याची स्टीलची.
काय प्राइस आहे त्याची?
हे 450 पासून स्टार्ट आहे
450 रुपयापासून.
हे. आणि याच्यात जर विदाऊट हँडल घेतलं तर 300 पासून स्टार्ट आहे.
हां, 300 रुपयापासून.
म्हणजे जशी तुम्हाला डिझाईन पाहिजे त्याच्यात आहे.
जर तुम्ही हँडल जर घेतलं तर तुम्हाला 450 रुपयापासून तुम्हाला मिळेल.
450 पासून आहे 1100 पर्यंत आहे.
1100 रुपयापर्यंत रेंज आहे. जशी साईज आहे त्याप्रमाणे तुम्हाला मिळतील. जर विदाऊट हँडल घेतलं तर 300 रुपयापासून तुम्हाला मिळतील.
300 पासून आहे. हां, त्याच्यात हंडी आहेत, त्याला काचेचं झाकण येईल.
तसेच यांच्याकडे अशी वेगवेगळ्या हंडी पण आहे.
हे स्टीलच्या झाकणाच्या कढई आहेत.
काय प्राइस आहे यांची?
कुठलं? हे 2200चं सेट आहे पूर्ण.
3चा सेट 2200 रुपयाला मिळणार. हा पूर्ण 3चा सेट 2200 रुपयाला मिळणार. या हंडी आहे, त्याच्यामध्ये आपण बिर्याणी वगैरे सगळं बनवू शकतो, काही भाजी वगैरे सुद्धा बनवू शकतो.
सगळंच करू शकता, काही काही पण करा.
आणि हा हे कसं आहे?
कुठलं? हे 1750, 4चा सेट आहे.
पूर्ण 4चा सेट. हा 1750 रुपयाला तुम्हाला हा 4चा सेट पूर्ण येणार. बघा किती. आणि भांडी पण एकदम अशी
काचेचं झाकण आणि इंडक्शन आणि गॅस दोघांवर चालेल तुम्हाला.
वरती असं काचेचं भांड वगैरे आहे, भांड पण मस्त आहे. हे आपल्या घरगुती जेवणासाठी पण हे मस्त आहेत किंवा कुकिंगसाठी बेस्ट आहे ते.
कुकिंगसाठीच आहे.
बघा किती मस्त आहे भांड. त्यांच्याकडे पाणी पिण्यासाठी अशी तांब्याची ग्लास पण आहेत. बघा किती मस्त आहे. हे आता गरमीच्या वेळेला ही खूप युजफुल आहे ती. हे तुम्हाला 80 रुपयापासून हे ग्लास सुरू आहे, ते तुम्हाला 150 रुपयापर्यंत साईज प्रमाणे रेंज आहे यांच्याकडे. हे ग्लास बघा किती मस्त आहे. हे आपल्याला आता गरमीला वगैरे पाणी पिण्यासाठी एकदम मस्त आहे. ग्लास पण बघा किती मस्त वाटतंय. हे लहान मुलांना पण तुम्ही ह्याच्यामधून पाणी वगैरे देऊ शकता. पण मिळे इथे हंडे सुद्धा आहेत बघा, तांब्याचे हंडे आहेत. तसेच कळशी पण आहे, जे आपण कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण मस्त आहेत लग्न कार्याला. हंडे बघा, अशी डिझायनिंग वगैरे पण आहे त्याच्यावरती, हंड्यांवरती. हे बघा किती मस्त मस्त असे हंडे आहेत. हाही बघा, जो लग्न कार्याला वगैरे यूज करू शकतो. तसेच अशा छोट्या छोट्या अशा कळशी पण आहे त्यांच्याकडे, तांब्या पण आहे. हा बघा,
कळशी आपण अखंड घेतली तर 2000 पासून जोडी स्टार्ट आहे, ते 2800 पर्यंत आहे.
हे किलोने सगळं मिळतात का?
किलोवर पण आहे आणि सेटवर पण आहे, दोन्ही आहे. किलोवर घेतला तर 850 पासून स्टार्ट आहे,
850 रुपयापासून. आणि जर कळशी वगैरे घेतली तर
550, 600, मग जशी आपण साईज घेऊ, 700, 800 साईज प्रमाणे असतं ते.
साईज प्रमाणे मिळतात. आणि हे तांब्या वगैरे कसे मिळतात?
तांब्यावर घेतला तर 150 पासून स्टार्ट आहेत सगळे.
150 रुपयापासून मिळतात.
तांब्याचा तांब्या आपल्या पूजेचा तांब्या 150, 200, 225 सगळ्या साईज प्रमाणे असतात ते.
पूजेचा तांब्या आपल्या 150 रुपयापासून स्टार्ट आहे. बघा इथे किती वेगवेगळ्या प्रकारची अशी भांडी आहेत तांब्याची, जे आपण घरगुती वापरासाठी यूज करू शकतो. तसेच आता लग्न कार्याला पण कोणालाही गिफ्ट वगैरे पण तुम्ही देऊ शकता. पितळेची सुद्धा तुम्हाला पूजेला जी भांडी लागतात ती तुम्हाला इथे मिळतील. इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे असे दिवे आहेत, समई आहे, अशी घंटी आहे, अखंड ज्योत आहे.
घंटी आहे, अखंड ज्योत आहे, पितळेचा तांब्या,
हा बघा पितळेचा तांब्या सुद्धा आहे इथे. अगरबत्ती लावण्याचे असे स्टँड सुद्धा आहे त्यांच्याकडे. तसेच छोटे छोटे असे ग्लास पण आहेत.
हे सगळे पूजेचे सगळे.
हे पूर्ण सगळं पूजेचे साहित्य आहे इकडे, बघू शकता तुम्ही.
हे जे पूजेचे साहित्य आहे तुम्हाला 40 रुपयापासून ह्यांच्याकडे स्टार्ट आहेत पूजेची भांडी. बघू शकता तुम्ही किती व्हरायटी आहे पितळेच्या पूजेच्या भांड्यांमध्ये. बघायला मिळेल किती प्रकारचे मग आहेत जे पाणी पिण्यासाठी आपण वापरू शकतो आणि असे वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये आहेत बघा, जे आपण घरामध्ये पाणी पिण्यासाठी वापरू शकतो.
250 पासून आहे 750 पर्यंत,
ह्यांच्याकडे 250 रुपयापासून 750 रुपयापर्यंत हे जग तुम्हाला मिळतील. बघा, हाही बघा, हा बघा किती मस्त आहे. याच्यावर बघा मस्त अशी डिझायनिंग वगैरे पण आहे. हा बघा, आतून बघा, आतून पण बघा. हे किती लिटर पासून स्टार्ट आहेत?
1.5
1.5 लिटर पासून पाण्याचे 2.5 लिटर पर्यंत मिळतील.
2.5 लिटरपर्यंत
हे तुम्हाला पाण्याचे जे जग आहेत हे 1.5 लिटर पासून 2.5 लिटर पर्यंत तुम्हाला हे मिळतील. बघा किती मस्त मस्त असे जग आहेत पाण्याचे. त्या प्रकारचे असे जेवणासाठी जे वापरतो आपण जे कुकर आहेत ते सुद्धा यांच्याकडे तुम्हाला मिळतील. बघू शकता हे हॉकिन्सचे आहेत, वेगवेगळे असे विनोदचे पण कुकर तुम्हाला मिळतील इकडे.
घेतलं तर त्याच्यात 15% पासून 20% डिस्काउंट आहे. प्रेस्टीज वगैरे घेतले तर 25%, 30%, मार्लेक्स आहे 30%, म्हणजे सगळ्यांचे वेगवेगळे त्याच्या MRP असते, त्याच्यावर ते डिस्काउंट असतं मध्ये. तर तुम्हाला कुठला हवं आहे त्याच्यावर असतं. ॲल्युमिनियम ब्लॅक पाहिजे, स्टीलचं पाहिजे, सगळेच आहेत आमच्याकडे.
की हां,
एकही म्हणजे एकही वस्तू अशी नाही आहे की घरातला तुम्हाला जे पण उपयोगात लागतात ना, तर सगळ्याच वस्तू आहेत तिथे.
आणि हे कुकर किती लिटर पासून स्टार्ट आहे
1.5 लिटरपासून 22 लिटरपर्यंत येतात.
आणि अप्रॉक्स प्राइस कितीपासून स्टार्टिंग आहे?
1100 पासून स्टार्ट आहे.
1100. त्याच्यावरती पण डिस्काउंट मिळणार, कंपनीप्रमाणे डिस्काउंट मिळणार.
हां, त्याच्यावरती पण डिस्काउंट. हां, कंपनीप्रमाणे डिस्काउंट आहे. तुम्ही कुठली कंपनी घेता त्याच्यावर डिस्काउंट असतं.
मित्रांनो बघायला मिळेल तुम्हाला किती प्रकारचे असे वेगवेगळे जे घरगुती वापरासाठी आपण जे कुकर वापरतो असे हॉकिन्स, विनोद वगैरे असे त्यांच्याकडे वेगवेगळ्या कंपनीचे असे कुकर आहे त्यांच्याकडे, जे तुम्ही जी MRP असणार त्याच्यावरती ज्या डिस्काउंट तुम्हाला मिळेल. जसं कंपनीचा डिस्काउंट असेल त्याप्रमाणे प्राईजवरती तुम्हाला डिस्काउंट मिळेल. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे असे नॉनस्टिक असे स्टीलचे पॅन पण बघायला मिळतील. हे बघा असे वेगवेगळे असे पॅन आहेत.
चमचा पण तुम्ही वापरू शकता.
हा पॅन बघा नॉनस्टिक आहे हा.
आणि इंडक्शन आणि गॅस दोघांवर
ह्याच्यामध्ये असं जेवण वगैरे बनवायला मस्त आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही स्टीलचे चमचे वगैरे पण वापरू शकता.
स्टीलचा चमचा पण वापरू.
हा बघा
इंडक्शन आणि गॅस दोन्ही आहे.
इंडक्शन आणि गॅस दोन्ही याच्यावरती तुम्ही हा यूज करू शकता. काय प्राइस आहे याची?
हे 725.
725 रुपयाला आहे. आणि हे जे नॉनस्टिक आहे हे पॅन आहेत हे किती रुपयापासून स्टार्ट आहे?
हे सगळे नॉनस्टिकच आहे. 300 पासून स्टार्ट आहे,
300 रुपयापासून मिळतील. हे तुम्हाला नॉनस्टिकचे जे पॅन आहेत हे तुम्हाला 300 रुपयापासून ह्यांच्याकडे स्टार्टिंग प्राइस आहे, ते 1200 रुपयापर्यंत मिळतील.
1200 पर्यंत.
बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे असे पॅन आहेत. ह्याच्यावरती आपण डोसा वगैरे पण बनवू शकतो, घावणा डोसा वगैरे बनवू शकतो. ह्याच्यावरती भांडी आपण जेवणासाठी वगैरे यूज करू शकतो. जसं की नॉनस्टिक आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे असे डबे बघायला मिळतील, छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत असे डिझाईनवाले डबे पण आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हे बघा किती प्रकारचे असे डबे आहेत. हे स्टीलमध्ये सगळे डबे आहेत जे आपण घरी जिन्नस वगैरे ठेवण्यासाठी मस्त आहे. ते भांडी, हे डबे मस्त आहेत जिन्नस वगैरे ठेवायला. कितीपासून स्टार्ट आहे हे डबे?
100 ग्राम पासून 15 किलो पर्यंत.
100 ग्रॅम पासून यांच्याकडे 15 किलो पर्यंत हे डबे तुम्हाला मिळतील. आणि प्राइस किती आहे याची?
ते किलोवर
किलोवर प्राइस असते.
350 रुपये किलो पासून स्टार्ट.
350 रुपये किलोने तुम्हाला हे डबे मिळतील. जसे वजन असेल त्याप्रमाणे त्याची प्राइस असते. बघा, तसेच यांच्याकडे वेगवेगळे असे टोप पण तुम्हाला बघायला मिळतील जे स्टीलचे आहेत.
तो पण
हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे असे टोप आहेत त्यांच्याकडे. तसेच छोटे छोटे असे जे मसाल्याचे डबे वगैरे पण आहेत.
मसाल्याचे डबे वगैरे
हे बघा, वरती पण आहेत. मसाला वगैरे जर ठेवायचं असेल डबे आहेत. हे बघा, ज्याच्यामध्ये आपण दुसऱ्या वस्तूही ठेवू शकतो. कुकिंगसाठी जे सगळे जिन्नस आपण याच्यावरती ठेवू शकतो. हे टोप कसे आहेत?
ते पण किलो 450 पासून.
450 रुपये किलोने मिळणार. हे जे टोप सुद्धा आहेत हे 450 रुपये किलोच्या दराने मिळणार. जसं वजन असेल त्याप्रमाणे त्याची प्राइस असते. आणि हे डबे कसे आहेत?
मसाल्याचे डबे 250 पासून स्टार्ट आहे.
हे तुम्हाला जे मसाल्याचे डबे आहेत हे 250 रुपयापासून तुम्हाला यांच्याकडे मिळतील. हे बघा, असे छोटे छोटे असे घरी आपण जे वापरासाठी जे चमचे लागतात ते सुद्धा यांच्याकडे मिळतात. वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये यांच्याकडे चमचे उपलब्ध आहेत. हे 450 रुपयामध्ये तुम्हाला 24चा पूर्ण सेट येतो. हे बघा, ह्या टाईपमध्ये असा पूर्ण सेट येणार तुम्हाला. ही 450 रुपये रेंज आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 24 चमचे मिळतील वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा, इथे तुम्हाला बघायला मिळेल, इथे वेगवेगळ्या प्रकारची स्टीलची अशी ग्लास आहेत, हे बघा.
म्हणजे काय
तसेच तांब्या वगैरे पण आहेत, जेवणाचे असे डबे पण आहेत, असे वेगवेगळे अशा कढई आहेत, हे बघा.
बोलायला
चहाची भांडी आहे चहा बनवण्यासाठी. हे ग्लास कसे आहेत?
30 रुपयापासून आहेत,
30 रुपयापासून तुम्हाला हे ग्लासेस मिळतील. आणि हे जेवणाचे भांडे कसे आहेत? हे
140 रुपये.
140 रुपयापासून तुम्हाला हे जेवणाचे डबे कंटेनर मिळतील. ह्याच्यामध्ये आपण ऑफिसला वगैरे घेऊन जाऊ शकतो, मस्त आहेत बघा. तसेच तांब्या वगैरे पण आहेत. 70 रुपयापासून तुम्हाला इकडे तांबे मिळेल बघा. तांब्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे, हेवी आहे एकदम तांबा, जो तुम्ही आपल्या घरी वगैरे वापरण्यासाठी मस्त आहे, किंवा असे लग्नाला वगैरे आता गिफ्ट वगैरे देण्यासाठी पण मस्त आहे ते.
या स्टीलच्या ज्या कडे आहेत ना त्या इंडक्शनच्या आहेत.
हां,
नंतर हे पण इंडक्शन आणि गॅस दोघांवर चालतील तुम्हाला.
काय प्राइस आहे त्यांची?
ते 350 पासून आहेत, 950 पर्यंत आहेत. आणि स्टीलच्या 250 पासून 750 पर्यंत आहेत.
250 रुपयापासून ह्या तुम्हाला 250 रुपयापासून 750 रुपयापर्यंत मिळतील ह्या तुम्हाला.
750.
आणि इथे चहाची अशी भांडी पण आहेत. हे चहाची कशी आहे भांडी?
300 पासून आहेत.
300 रुपयापासून तुम्हाला ही चहाची भांडी मिळतील. ही बघा ही.
आणि स्टीलची 100 रुपयापासून आहेत.
आणि स्टीलची पण आहे त्यांच्याकडे, चहा बनवण्यासाठी वगैरे मस्त आहे.
100 रुपयापासून आहेत.
100 रुपयापासून तुम्हाला मिळतील.
ठेवायला सगळे आपले पातेलं वगैरे सगळे ठेवायला, गरम पातेलं वगैरे.
पातेले वगैरे ठेवायला असं भांडं ठेवायला अशी मस्त ही ट्रॉलीसारखी आहे. काय प्राइस आहे याची?
75.
ही 75 रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त आहे बघा, एकदम मजबूत आहे.
जाड आहे.
हे त्याच्यापेक्षा थोडी कमी क्वालिटीचं आहे. हे तुम्हाला जर घेतलं तर ही 35 रुपयाला तुम्हाला मिळेल. मस्त आहे बघा ही पण. आपण जे जेवणामध्ये तडका वगैरे मारतो त्याच्यासाठी असं हे मस्त भांडं पण आहे. हे बघा, काय प्राइस आहे याची?
160.
160 रुपयाला तुम्हाला मिळेल. हे मजबूत आहे.
इंडक्शन आणि गॅस दोन्ही.
इंडक्शन आणि गॅस दोघांवर चालेल.
इंडक्शन आणि गॅस दोन्ही याच्यावर हा यूज होऊ शकते. मस्त आहे एकदम. ही ज्यूस वगैरे बनवल्यानंतर जी गाळणी असते ती पण यांच्याकडे आहे.
100 रुपयापासून, 100 रुपयापासून.
काय प्राइस आहे? 100 रुपयापासून तुम्हाला ही साईजप्रमाणे प्राइस आहे यांची गाळणीची.
हा चपातीसाठी तवा, हा चपातीसाठी तवा.
तसेच यांच्याकडे असे चपातीसाठी असे बघा तवे पण आहेत मस्त.
चपाती, भाकरी, पुरणपोळी काही पण करा सगळं.
भाकरी, पुरणपोळी, चपाती, भाकरी.
300.
ॲरिस्टो कंपनीचा आहे हा. काय प्राइस आहे याची?
400 पासून एक. 5 वर्ष गॅरंटी आहे.
हे 400 रुपयापासून तुम्हाला हे मिळतील. हे साईजप्रमाणे अमाऊंट आहे.
5 वर्ष गॅरंटी आहे आणि 5 वर्ष गॅरंटी.
हे बघा. आणि 5 वर्षाची याच्यावर तुम्हाला गॅरंटी पण देत आहेत ते. जर खराब झाला तर तुम्हाला नवीन पीस मिळेल. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे असे मिक्सर पण आहेत, हे बघा. तसेच कुकर पण आहेत. इथे सगळे कुकर आहेत.
स्टील
मॅक्झिमा कंपनीचे कुकर आहेत इथे.
मॅक्सिमम प्लाई कर.
काय प्राइस आहे? क्वालिटीचे पण कुकर आहेत.
1500 पासून आहे.
हे 1500 रुपयापासून आहेत. किती लिटरचे आहेत हे? 1.5 लिटरचे. 1500 रुपयापासून स्टार्ट आहे आणि 1.5 लिटरपर्यंत तुम्हाला मिळतील. तसेच त्यांच्याकडे असे मिक्सर पण आहेत. जयपानचे आहेत, प्रीतीचे आहेत, फिलिप्सचे मिक्सर आहेत. काय प्राइस आहे यांची?
बजाजची आहे 2500 पासून आहे.
बजाजचा पण मिळेल तुम्हाला. 2500 रुपयापासून तुम्हाला मिक्सर मिळते. ह्याच्यावर पण काय डिस्काउंट वगैरे आहे का?
आहे ना, MRP वेगळी असते.
ह्याच्यावर पण तुम्हाला प्रत्येक कंपनी वाईज तुम्हाला याच्यावर डिस्काउंट मिळेल.
बघा किती मस्त मस्त असे मिक्सर आहेत.
ॲरिस्टो स्टील ब्रँड जे आहे ना, ते आमच्या स्वतःच्या मामाचंच आहे ते. ते समजा तुम्हाला कुठे काही पण पाठवायचं जरी असेल, म्हणजे भारतात किंवा बाहेर जरी पाठवायचं असेल तरी पण आम्ही ते पाठवून देतो माल. तर त्याचं जे डिलिव्हरी चार्ज वगैरे असतं ते आम्ही घेतो. आणि समजा तुम्हाला कधी कुठे व्यवसाय वगैरे जरी करायचा असेल तर ते पण आम्ही करून देतो ते सगळं.
जर क्वांटिटी भरपूर असेल तर तुम्ही कुठेही डिलिव्हरी करू शकता.
हां, कुठेही, ऑल ओव्हर कुठेही.
त्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस असतात का?
म्हणजे पॅकिंगचं जे चार्ज असतं तेच लागतं, बाकी नाही.
नॉर्मल चार्जेस असतात.
नॉर्मल चार्ज असतं तेच पॅकिंगचं, आता ते पण आम्ही करू.
आणि जर कोणाला व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही
हे म्हणजे जागजागी आमचे डीलर्स वगैरे आहेतच, म्हणजे ठेवलेले आहेत, त्यांच्याशी आम्ही त्या कॉन्टॅक्ट करून देतो. मग ते तिकडचं ते बघतात मग ते.
मग ते होलसेल रेटने मिळणार.
हां, ते तरी तुम्हाला होलसेल रेट मिळेल सगळंच.
जर तुम्हाला व्यवसाय जरी करायचा असेल तरी तुम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हे होलसेलर आहे, यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तुम्हाला बघायला मिळेल एकाच दुकानामध्ये सगळ्या प्रकारची भांडी. शॉपमध्ये तुम्हाला सगळी तांब्याची भांडी, हॉटेलला जी सर्व्हिसिंगला जी भांडी लागतात ती, हंडा कळशी, तसेच स्टेनलेस स्टीलची भांडी, पितळेची भांडी, सगळी भांडी, पूजेला जेवढी भांडी लागतात ती, वेगवेगळ्या प्रकारचे आपले जे डबे वगैरे लागतात, टोप लागतात ते आहे त्यांच्याकडे. कुकर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कुकर तुम्हाला मिळतील. तसेच स्टिक पॅन पण आहे त्यांच्याकडे, बघू शकता. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारची अशी भांडी आहे त्यांच्याकडे. असे छोट्यापासून मोठ्यांपर्यंत असे तांबे सुद्धा आहे त्यांच्याकडे. वेगवेगळ्या प्रकारचे असे ग्लासेस आहेत. तसेच तेल वगैरे ठेवण्यासाठी असे मस्त किटल्या पण आहेत.
हे बघा.
हे ग्लास पण बघा, या टाईपमध्ये असे ग्लास आहेत, तांबे आहेत, जेवणाचे कंटेनर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे चहाची भांडी आहे, जाळणी आहे, चपात्या वगैरे बनवण्यासाठी असे तवे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे असे मिक्सर आहेत. हे एका शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू, चमच्यापासून सगळ्या वस्तू तुम्हाला इथे मिळतील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. एका शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू तुम्हाला होलसेल रेटने मिळतील. हे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग पण करतात. जर तुम्हाला व्यवसाय जरी स्वतःचा करायचा असेल तरी तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. तसेच तुम्हाला जर वस्तू बाहेर जरी मागवायची असेल तर क्वांटिटी जास्त असेल तर हे तुम्हाला कुरिअरसुद्धा करतील. त्याचे थोडेफार कुरिअर चार्जेस हे घेतात. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला तांब्या, पितळ तसेच स्टीलच्या वस्तू स्वस्त दरात मिळतील. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.